वासनेच्या आहारी गेलेला मनुष्य प्राण्यांपेक्षाही निर्लज्जपणे वागतो, ह्याचं वर्णन एका ओवीमध्ये भगवान श्रीकृष्णाने केलेले आहे. अध्याय नंबर 13, ओवी नंबर 219. देव म्हणतात, मेष श्वान आणि खर,
मेष श्वान आणि खर,
हे ऋतुकाळीच विषय तत्पर,
हे ऋतुकाळीची विषय तत्पर,
त्याहुनी विशेषेसी नर,
त्याहुनी विषय सेसी नर,
कामी दुर्धर सर्वदा.
कामे दुर्धर सर्वदा.
अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतात की बोकड, कुत्रा आणि गाढव हे फक्त ऋतुकाळीच स्त्री संग करत असतात, परंतु पुरुष मनुष्य प्राणी हा त्याहून अधिक लंपट असतो, तो सदा सर्व काळ कामासक्त असतो, असं या ठिकाणी देवाने सांगितलं. या तीन उदाहरणांनी देव हे सांगत आहेत, जसं गर्भ राहिल्यानंतर कुत्रा कुत्रीला स्पर्श देखील करत नाही, परंतु मनुष्य प्राणी हा अत्यंत विचित्र असतो, तो गर्भिणी स्त्रीचाही उपभोग घेण्याची इच्छा करतो. गाढव देखील गाढविणीला झोंबतो इतकंच, पण तिला दागिन्यांनी सजवत नाही. पण मनुष्य प्राणी असा आहे, त्याला स्त्रीची इतकी आवड आहे की तिचे अनेक प्रकारे तो कौतुक करत असतो. गर्भवती झाल्यावर तिला अनेक प्रकारचे रत्नजडित दाग दागिने, मोती, हिरे यांनी तो तिला सजवितो. त्याला स्त्रीची इतकी आवड असते की तिला अनेक प्रकारे अलंकारांनी तो तिला सजवीत असतो. स्त्रीचं प्रसूतिकाळ जवळ आला तरी याची कामासक्ती मनुष्याची कमी झालेली दिसत नाही. इतका निर्लज्जपणे हा मनुष्य पुरुष वागत असतो. अशा परिस्थितीमध्ये स्त्री हाडे, मांस आणि मूत्र, मलमूत्र यांनी स्त्री पूर्णपणे भरलेली असते. अशा घाणीला समजून उमजून सुद्धा लोक का बरे कामासक्त होतात, असा प्रश्न भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी करत आहेत. म्हणून मनुष्य प्राणी हा निर्लज्जपणे वागतो असं देवाला म्हणायचं आहे. मनुष्याने मनुष्यासारखं राहण्यासाठी ही वासना सोडली पाहिजे आणि आपण भगवंताच्या कृपेनं मनुष्य देहात आलेलो आहोत आणि मनुष्य देहामध्ये वासना संपवण्यासाठी आपला हा मनुष्य देह धारण केलेला आहे. म्हणून वासना वाढवण्याचा कोणताही प्रयत्न आपण या मनुष्य शरीरात करू नये आणि प्रजोत्पत्तीसाठीच फक्त स्त्रीसंग केला पाहिजे असं वेदांनी सांगितलेलं आहे. म्हणून ती काही इंद्रिय तृप्तीसाठी हे जीवन नाही आहे.